षटकातील पहिला बॉल, पहिलाच बॉल ऑन साइडला, मिडल ऑफ the bat, चेंडू आउट ऑफ the park, 6 धावांसाठी षटकार.
फलंदाजाची ही फायटर जबरदस्त षटकार ठोकून संघासाठी 12 धावा जमा केलेले आहेत. सुमित याच्या पहिल्या मॅचमध्ये देखील 5 षटकार ठोकून 35 धावा झाल्या होत्या. संदेश
Single complete. Full toss ball आणि फुल टोल वसूल केलाय त्या ठिकाणी. चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर, 6 धावा षटकार.
पुण्यनगरीचे मेले ते आपले, त्यांचा पोरगा. हा, आता पुण्यनगरीमध्ये काम करतात ना. हा, सुमित घरत. ते आता भिवंडीची राहिली सेमीफायनलला आणि शहापूर 11 सेमीफायनल आणि ठाण्याची दुसरे झाले.
8 बॉलच्या प्रतीक्षेनंतर रवीकडे स्ट्राईक आली आहे. या वेळेचा बॉल ऑन साईडला उडवलाय, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक जज करतायत, कॅच ड्रॉप झाली आहे आणि चेंडू मात्र निघून गेलाय सीमारेषा पार. 4 धावा चौकार. या वेळेस अप्रतिम फटका रवीच्या बाट मधून हा षटकार आलाय. या वेळेस देखील फटका चांगला आहे. चेंडू या वेळेचा बॉल ऑफ साईडला फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचल्या. त्या दरम्यान 2 धावा कंप्लीट होत आहेत त्या ठिकाणी. षटकातील पुढचा बॉल, या वेळेचा बॉल ऑन साईडला, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, मात्र चेंडू निघून गेलाय.
क्या शॉट आहे, षटकार, फ्लॅट इन सिक्सर. आज व्यासपीठावर सकाळपासून तालुक्यातील जिल्ह्यातील अनेक मान्यवर भेट देत आहेत. व्यासपीठावर आपण पाहतोय सुमित दादा म्हात्रे साहेब, राजूभाऊ चौधरी साहेब आणि नुकतेच अर्थात यांचं शुभागमन झालेलं आहे जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संस्थेचे संस्था अध्यक्ष आदरणीय निलेशजी सांबरे साहेबांना सलामी देणारा हा दुसरा षटकार. सूरज वर्मा याला स्ट्राईक भेटल्यानंतर 2 चेंडूमध्ये 2 षटकार ठोकून मागे परततोय. क्या बात आहे. पहिला इनिंग संपलेले, सेमीफायनलची 4 ओव्हर संपलेले आहेत. स्वागत केलं जाते, स्वागताचा आपण स्वीकार करायचा आहे. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. 22 धावा ठोकलेल्या आहेत हायलाइट क्रिकेट शहापूर संघाकडून.
करतायत. पहिला चेंडू भिडकावर मारलेला, झेलबाद होतोय की षटकार आणि चेंडू जातोय सीमा रेषा पार. धन 49 आणि हा टोळ्या चेंडू धन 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 करीत जातोय सीमा रेषा पार. 9-15. मस्त बॉल उडवलेला आहे, झेलबाद होण्याची शक्यता आणि सुंदर झेल, मस्त. शहापूरचं वादळ थोडं शांत झालेलं आहे आता. शहापूरच्या दिशेने वारे वाहत आहेत आणि षटकार देखील त्याच दिशेने जात आहेत. परंतु आता एक चांगला चेंडू. सेमी फायनल जिंकण्यासाठी आणि फायनलमध्ये दाखल होण्यासाठी शहापूर 11 हळूजोट चेंडूची वाट बघतायत, परंतु चेंडूपर्यंत पोहोचत नाहीये. हा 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 टोळावलेला चेंडू आणि जातो हातामध्ये. अप्रतिम फिल्डिंग, क्या बात आहे. पहिल्या पंच निर्णय का देतात बघूया. पंच निर्णय द्यायचे.
एकच रन.
एकच रन, स्ट्राईक त्यांच्याकडेच राहील ना?
यस, स्ट्राईक फक्त चेंज होईल. आता मात्र 5 चेंडू 9 धावा.
परिणाम भोगावा लागला. आता मात्र फक्त 2 धावा ना? 2 धावा. जवळजवळ विजयाच्या समीप आलेला आहे शहापूर 11 संघ.
यस, विजय.
जीवर चमत्कार व्हावा करावा लागेल. हळूच पुश केलेला आहे आणि विजयाची धाव, विजयाची धाव, विजयाची धाव.
तर अशा प्रकारे शहापूर संघ देखील फायनल मध्ये धडकलाय. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. हार्ड.